आज मी तुमच्याबरोबर अतिशय छान अशी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आणि हे फक्त आपल्याला उन्हाळ्यातच करता येणारी म्हणजे आम पापडची रेसिपी. तर ही आपण अगदी साध्या सिंपल अशा पद्धतीने करणार आहोत. तुम्ही अगदी याला ऊन नसलं तरीही फॅन खाली सुद्धा तुम्ही हे आम पापड तयार करू शकता. अशी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. उन्हाळ्यात उन्हात आपण हे आम पापड वाळू शकतो, परंतु जर आपला पावसाळ्यात सुद्धा आपण हे आम पापड करू शकतो अशी रेसिपी मी शेअर केली आहे. तर बघूया, त्यासाठी मी घेतलेला आहे आंब्याचा रस. तुमच्याकडे कोणतेही आंबे असोत, आपल्याला आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे, तो मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरून नक्की घ्या, कारण एक जीव असा रस तयार होतो तो. आणि या रसापासून आता आपण आम पापड तयार करायला घेऊया. आता सध्या पाऊस चालू आहे तरी पण आपण हे आम पापड बनवू शकतो. ते कशा प्रकारे बनवू शकतो याची मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर बघू शकता, जाडबुडाच्या कढईमध्ये मी हा रस सगळा ओतून घेतलाय. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे त्याला एकजीव पण आलेला आहे. असा रस कोणताही आंब्याचा असू द्या, हा माझा केशरचा आंबा आहे त्याचा रस आहे, त्यामुळे जरा घट्टसर आहेच. तर चवीप्रमाणे साखर, म्हणजे आपल्याला जास्त साखर घालायची नाही याच्यामध्ये, कारण आंबा हा तर ऑलरेडी गोड असतोच. परंतु अगदी आपल्याला मी हे जवळजवळ एक ते दीड किलो आंब्याचा रस आहे आणि त्याला मी अर्धी वाटी साखर घातली आहे. आपल्याला हे हा रस चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आता पातळ हा रस, साखर घातल्यामुळे याला अजून पातळपणा आलेला आहे. असा चटचट होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला हा रस चांगला शिजवून घ्यायचा आहे. याला थोडासा घट्टसर पण आला पाहिजे. बघू शकता तुम्ही, पाच ते दहा दहा मिनिटं होत आली मी हा रस शिजवत आहे. याची क्वांटिटी तुम्ही बघू शकता थोडीशी कमी झालेली आहे, जास्त असा घट्ट होत आलेला आहे आणि कलरही थोडासा डार्क ऑरेंज यायला लागलेला आहे. असा चटचट करतो, जास्त फुल गॅस करू नका, नाही तर हे मग अंगावर चटचट उडून आपल्याला पोळ पोळू पण शकतं. पण मीडियम गॅस करत सतत तुम्ही असं हलवत राहायचं, म्हणजे आंबा खाली चिकटणार नाही आणि रसाला आपल्या असा करपट वगैरे वास येणार नाही. त्यामुळे सतत असं हलवत राहायचंय. आम पापड हे करायला खरंच खूप सोपे, आपल्याला याला कोणतंही जास्त सामान लागत नाही. आंब्याचा रस, अर्धी पाऊण वाटी साखर, तुम्हाला आवडत असेल तर विलायची पावडर टाकली तरी चालेल, एवढेच लागतात. आणि आपण ज्यामध्ये हा आम पापड करायला घेणार आहे ना ताटात, त्याला आपण तूप लावून घ्यायचंय. त्यामुळे मग आम पापड गार झाल्यानंतर निघायला अगदी सहज सोपं जातं. तर आता बघू शकता हा चांगला असा घट्टसर असा रस झालाय, त्याची क्वांटिटी बघू शकता निम्मी होत झालेली आहे. आता हा गॅस बंद करून मी हा रस आहे ना गरमच असा ताटामध्ये ओतून घेणार आहे. मी जास्त जाड असे हे आमपापडाचा करणार नाही आहे, कारण आता जरा पावसाळा सुरू आहे, ऊन पण जास्त कडक पडत नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे घरातच फॅन खाली सुकून घ्यायचे. त्यामुळे मी असे पातळ असंच ताटामध्ये ओतून घेणार आहे की जेणेकरून आपले फॅन खाली हे पटकन एक ते दोन दिवसामध्ये सुकतात. जर उन्हाळ्यामध्ये आपण केले तर उन्हाळ्याच्या तीव्रतेत हे आमपापड एका दिवसात चांगले सुकून जातात, त्यामुळे जाड जाड केले ना तरी चालतात. परंतु आता पावसाळा जरा सुरू झालेला आहे आणि ऊन पण एवढं नाही आहे, त्यामुळे मी असे पातळच आमपापड तयार करणार आहे. हे आमपापड आपण वर्षभर खाऊ शकतो, वर्षभर आपण हे आंब्याचा रस खाऊ शकतो. असे जर आमपापड तुम्ही करून ठेवले ना तर नक्की ट्राय करून बघा. या आता मी सगळे ताटात ओतून घेतलाय, रस पातळ असा पसरून घेतलाय. गरम असल्यामुळे हा लगेच ताटात पसरतो. एक दोन दिवस मी याला वाळून घेतले फॅन खाली. बघू शकता तुम्ही चांगलं सुकलेत हे आता हे वरून. आता आपण हे चांगलं असं कडेने चांगलं सुकलेलं दिसलं ना मगच काढायचं, ओलसर काढायचं नाही, मग हे आमपापड तुटून निघतात. साईड कडा आहेत ना याच्या सगळ्या अशा काढून घ्यायच्यात अगोदर, म्हणजे आमपापड लगेच निघतो खाली. आपण ह्याला तूप लावून घेतले त्यामुळे तो अलगद असा निघून येतो, तुटत नाही. बघू शकता किती पातळ आमपापड झालेला आहे, पण अजिबात तुटणारा नाहीये. बघू शकता किती छान असा आणि परफेक्ट आपला आमपापड तयार झाला आहे. हा मी पूर्ण फॅन खाली सुकून घेतलेला आहे. अगदी पातळ असं आमपापड आपला परफेक्ट तयार झालेला आहे. कलर टेक्स्चर तुम्ही बघू शकता याचं. आता याचे आपल्याला हवे तशा आकारामध्ये बारीक मोठे तुम्ही काप करून घेऊ शकता. तुम्हाला जर हे रोल करून पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे असेल तर असे फक्त उभे काप करा आणि त्याचे रोल करून तुम्ही हे साठवून ठेवू शकता. बघू शकता कुठेही हे तुटत नाही आमपापड, म्हणजे आपला परफेक्ट असा आमपापड तयार झालेला आहे. आपण दुकानामध्ये विकत घेतो तेव्हा दहा रुपयाला चार ते पाच स्लाइस याच्या आपल्याला छोट्या छोट्या मिळत असतात. मुलं तेच आवडीने खातात. जर आंब्याचा रस, आंबे आपल्या घरचे असतील ना तर असा आमपापड जर तुम्ही तयार करून ठेवले ना तर मुलांना वर्षभर खाण्यासाठी आवडीने खातात हे मुलं. मी असे बारीक बारीक काप करून ठेवलेत, म्हणजे जेवण झालं किंवा तोंडाला चव नसेल एक दोन अशा स्लाइस घेतल्या ना आणि खाल्लं तरी चालतं. बघू शकता किती परफेक्ट आमपापड आपले तयार झालेत. मी असे बारीक बारीक पातळ असे काप करून ठेवलेत त्याचे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी सहा सहज साधी सिंपल अशी रेसिपी आहे.
काही अवघड नाही, बिघड न बिघडणारी अशी रेसिपी आहे. फक्त या रसाला थोडासा घट्टसरपणा आला की ताटामध्ये ओतायचा आणि फॅनखाली सुकायला ठेवून द्यायचे. एक ते दोन दिवसामध्ये आपले आम पापड तयार होतात. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला मी या S FOR SHIRUR या आपल्या चॅनलवरती दाखवत असते. या चॅनल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान रेसिपी पहा. Thank you. नक्की ट्राय करून बघा आम पापड.